तर मित्रांनो, बघू शकता इकडं आपलं लावला रेन पाईप बघा. आणि या रेन पाईपाला लावून आता चालू भिजायला आपलं. तर या लाईव्हला पटापट पटापटा सगळेजण. तर यूट्यूब फॅमिली मेंबर आपले भरपूर सपोर्ट केला, त्याचा खूप खूप धन्यवाद बरं का. मस्त असा सपोर्ट आपल्याली आणि पहिल्यापासून करत होते म्हणून तर आपले एक वर्षाच्या आतमध्ये 1700 सबस्क्रायबर झालेत मित्रांनो. तर चला या लवकर लवकर लाईव्हला, पटापटा या आणि कमेंट करा. तर मी शेतामध्ये आता भिजवायलेलो. तर या लवकर लवकर लाईव्हला. बघू शकता इकडं आपलं शेतामध्ये चालू आहे भिजवायला. रेन पाईप टाकला इकडं आणि भिजवितोय. आता अंधार पडायला लागला उली उली. तर बराच वेळ पण झाला इकडं. तर चला, लाइव में आप सभी का स्वागत है. अभी शाम होने आई, अभी शाम होने आई. तर संध्याकाळ होत आली आहे मित्रांनो. तर या लवकर लवकर लाईव्हला पटापटा. तर चला, कोण कोण येतंय लाईव्हला बघूया आज किती जण येतात लाईव्हला. थोडं लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं बरं का. तो अभी हम खेत में हैं, पानी दे रहे अभी. तो चलो जल्दी जल्दी कमेंट कर दो. चलो, थोड़ा प्रॉब्लम होगा इधर. तो अभी हम घुमाने वाले हैं पाइप को. शाबाश रे पट्टी. तर मित्रांनो, लाइट गई इधर, लाइट गई. अभी खेत में है, खेत में. तो कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव, तो कमेंट कर दो. हम अभी खेत में खड़े, इधर पाइप लगाया है, रेन पाइप, और हम भिजा रहे हैं घेवड़ा. घेवड़े में पेरा है हमने बाजरा. तर मित्रांनो, बाजरी पेरली बघा घेवड्यामध्ये, तर पातळ झाला होता त्याच्यामुळं.
आणि आता लाईट गेली इतक्यात. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या यूट्यूब फॅमिलीचे 1700 सबस्क्रायबर कंप्लीट झाले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. तर मित्रांनो, असाच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. तर शेतकरी पुत्र म्हणून मी काम करीत आहे यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना अनिल सिंह, हाय ब्रदर, कहाँ से हो? तो हम अभी खेत में हैं. तो हमारे इधर बाजरी लगाई है हमने घेवड़े में, तो घेवड़ा थोड़ा बराबर उगाया नहीं था, इसलिए. तो चलो जल्दी जल्दी कमेंट कर दो. अभी हमारी गई इधर की लाइट, तर लाइट गेलेली आहे. तर लाइट गई है, इसलिए हम अभी खड़े हैं. तो आप कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव, ये भी कमेंट कर दो, तो हमें भी पता चले कि हमारा लाइव कहाँ कहाँ से देखते हैं हमारे यूट्यूब फैमिली वाले. ओ लाइक, लाइक किधर गई? लाइक की थी मगर किसने निकाल ली भाई? लाइक निकाल ली रे. ऐसा क्यों करते हो भाई? असं करू नका मित्रांनो, लाईक दिलेली काढून घेऊ नका. तर तुमचा मित्र आज शेतामध्ये या पाणी द्यायला लागला. बघा इकडे घेवडा आहे आपला हे पाठीमागं आणि अंधार पडलाय जरा थोडासा, त्याच्यामुळं दिसत नाही तेवढं व्यवस्थित. तर म्हणलं थोडंसं की यावा म्हणून आलो. तर चला कमेंट करा, कुठून कुठून बघतात लाईव्हला आपल्या. तर म्हणजे मला बी समजते आपले यूट्यूब फॅमिली कुठून कुठून आहेत. म्हणजे तुमचं राज्य महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, छत्तीसगड, आंध्र प्रदेश किंवा तामिळनाडू, भरपूर लांबून लांबून बघतात बरं का. तर कमेंट करतात आपल्याली. तर तुम्ही कुठून बघताय हे कमेंट करा आपल्याली, म्हणजे मग आपल्याला समजत आहे. तर लाईट गेली तोपर्यंत बघूया किती भिजले ती. थोडंसं उकरून बघावं लागतंय, रेन पायपाला लावले पाणी. तर मित्रांनो, तुमचा खूप खूप सपोर्ट आहे मला आणि मी शेतकरी पुत्र तुमच्यासाठी विहिरीचे किंवा कड्याचे व्हिडिओ रोजचे रोज टाकीत असतोय आणि आज पण टाकला आहे बोरवेलचा. तर फेल गेलेल्या बोरवेलमध्ये मित्रांनो आपण ते मी सांगितलेलं जुगाड करून तुम्ही आपल्या बोरचं पाणी वाढवू शकताय आणि फरक पडतोय पण बरं का. कुणी म्हणतं फेक आहे, पण फेक नसतं मित्रांनो. तर ते वर्किंग करणाराच उपाय सांगितला आहे मी. तर कसले बी उपाय मी सांगत नाही की जेणेकरून लोक आपल्याला कमेंट वेगळ्या करतील. तर चांगलेच कमेंट करावं अशा हिशोबानं मी पण व्हिडिओ बनवत असतोय. तर लाईट गेलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता आता शेतामध्ये मी. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे बघा पुन्हा एकदा. तर मी शेतामध्ये भिजवतोय, तर तुम्ही पण या माझ्यासोबत. बघू शकताय आपलं शेत पाठीमागं घेवडा पेरलेला आहे. तर लाईव्हमध्ये नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला आपल्या. हाय करण जाधवर, बोला. लय दिवसातून आलो लाईव्हला, म्हणलं चला थोडंसं यावं लाईव्हला म्हणून आलतो. पण आता लाईव्ह तर जावं लागेल, कारण कसं आहे आता अंधारामुळे दिसत नाही चेहरा व्यवस्थित, त्याच्यामुळं. तर मग काय चालू आहे? लाईट गेली आमची जरा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे बघा. 6:30 म्हणजेच आता एक घंटेच्या वरती चाललाय पाईप, रेन पाईप लावलाय आपण. तर बघूया थोडं चाललं तर अजून ठीक आहे, चांगलं होईल अजून. मग काय चालू आहे? लाईट गेलेली आहे. अभ्यास चालू आहे. बर बर. हा अजय डीजे, कहाँ से हो भाई? बहुत दिनों के बाद आए हैं लाइव में हमारे, तो कैसे हो आप? कहाँ से देख रहे हैं हमारा लाइव? हम अभी खेत में हैं. हाँ, हम भी बीड से. बीडमधून कुठून? बीडमधून कुठून? माजलगाव. बर बर बर. मी इकडून आहे, अंबाजोगाई, केज तालुका. केज तालुका, तालुका केज आहे आपला. तुमचा माजलगाव. बरं आहे, जवळचीच आहेत म्हणायचं. तर शेतामध्ये हो, कळालं कळालं. इंग्लिश वाचते ती, काही अडचण नाही. इंग्लिशमध्ये कमेंट केली तरी, मराठीतून नाही इंग्लिश बी मध्ये बी केली का तरी समजत या. नंबर टाका ना. बर बर बर, घ्या नंबर. मी एक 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 करतो, पोल लावतो, नंबर टाकतो मी. थांब एक मिनटं. ओ अभी किधर गया, अभी किधर गया रे? ए 9890748079. हो, खाली एक्झिट पोल लावला. कहाँ काय? हा अभी या. तर घी खाल्ला नंबर आहे आपला ती 9890748079 आणि लावा फोन, काय अडचण नाही. तर बरं बरं. मराठी बोलतोय. कसं काय असते माहिती का, की काही जण हिंदीमध्ये कमेंट केली का, तर हिंदीमध्ये बोलावं लागतं थोडंसं, त्याच्यामुळं. तर मराठी तर आपली मातृभाषा आहे, मराठी तर बोलावंच लागते. तर त्याच्यामुळं थोडं हिंदी पण बोलावं लागते अधूनमधून, कारण बघणारी बय असते हिंदी. बर बर, काय अडचण नाही, लावा. आणि काय करताय मग तुम्ही? शिक्षण चालू आहे का शेतामध्ये काम करताय? शिक्षण चालू आहे का शेतामध्येच काम आहे? हा, तुमचं पण चॅनल आहे का? 316, आपलं सॉरी, 3160च्या पुढं सबस्क्रायबर आहेत तुमचे पण. तर काय नेमकं काय टाकताय चॅनलवर, काय टाकता तुमचे? तर मी बघतो पुन्हा नंतर. स्क्रीनशॉट काढून घेतलाय, म्हणजे तर चॅनलचं नाव लक्षात राहतंय. असं कसं असतंय, जरा चॅनल सर्चिंग करता येत नाही आता चालूमध्ये. तर चॅनलवर काय टाकताय तुम्ही? बरोबर, नंतर लावा, काही अडचण नाही. पण चॅनलवर काय टाकताय नेमकं, म्हणजे कसं आहे की आपल्याला पण माहिती राहिलं पाहिजे की काय टाक. 3160 सबस्क्रायबर आहे तुमचे. अभी किधर गया? तर चॅनलमध्ये काय टाकताय तुम्ही? बर बर, वाचली कमेंट, काही अडचण नाही, नंतर कॉल करा. परंतु आपल्या चॅनलवरती काय टाकताय, म्हणजेच कोणत्या रिलेटेड व्हिडिओ असते तर, कारण 3000च्या वरती सबस्क्रायबर येतं, त्याच्यामुळे म्हणतोय. एक तर शेतीमध्ये असाल तर शेतीमधले असतील व्हिडिओ. बघतो नंतर पुन्हा सर्च करून. आता सध्या लाईव्हला बघता येत नाही ना, त्याच्यामुळं, नाही तर काय नाही. कारण कसं आहे, मी नंबर तर देतोय प्रत्येकाला आणि प्रत्येकाचा नंबर घेतोय, कारण आपल्या जवळचे आपल्याला मित्र बनवायचे तर भरपूर असे यूट्यूबवाले. कारण कोणाला अडचण येते तर मग कोणी एकमेकाला फोन लावून विचारतंय, त्याच्यामुळं हा नंबर लागतो तिथं. कारण आपण नवीन असतो आणि आपल्यापेक्षा जी मोठे आहेत का यूट्यूबर, तर कसं असते, बैलाची व्हिडिओ बनवतो भाऊ. बरं बरं बरं, काही अडचण नाही. तर शॉर्ट बनवण्यापेक्षा लॉंग व्हिडिओ बनवायचे, म्हणजे मोठे, जेणेकरून पुन्हा जर आपलं चॅनल जर मॉनिटाईज झालं तर पेमेंट जरा जास्त येतं त्याच्यामुळं. तर तुमचं ही किती झालं आहे, आपलं वॉच टाईम किती झालं आहे घंटी आता सध्या? वॉच टाईम किती घंटे झाले सध्या? तर माझं बघा किती, 1300, 1350 घंटे राहिले माझं.
1350, 2000 घंटे झाले का? 200 घंटे झाले का 2000 घंटे नेमकं? लॉंग व्हिडिओ टाकीत नाही वाटतं. शॉर्ट व्हिडिओचं काउंट होत नाही बरं का. तुम्ही फोन लावा मला, आपण बोलू त्याच्यावर नेमकं काय कसं असतंय ती माहिती जर नसेल तर. मला तेवढी माहिती घेतलेली ना थोडीफार, कारण 2 महिने आपण 2 GB net उडीत होतो ती यूट्यूबची माहिती घेण्यासाठी. तर मी आपल्या जवळचे कोणाला पण असं विचारलं का सांगत असतोय. आपल्या जवळचे असल्यावर तर मग आवर्जून सांगत असतोय की बाबा असं आणि असं असतंय आणि असं असं करा म्हणून. तर नेमकं तुमचं लाईव्हमधून आले तर.